नाही तुला माहित नाही म्हणतो मग कोणले माहिती म्हणतं? हा पैसा कोणी दिलात त्या बडवाले? त्या बडवाले इथला दहा लाख रुपया काढी कोणी दिलात? तुला सही शिवाय तर काय वाव नाही. हं? तुला सही शिवाय तर एक रुपया बी भेटत नाही ना सोसायटी में, मग कसं काय भेटी घ्या त्याला दहा लाख रुपया? हा
अय बाई कोण आहे राई बाई? तात्या भाऊ बाईल सांगते बरं काट्या आरांनी मारणा म्हणा असं. हा हा गणा गणा टी लक्षण मना जोडी येतच, मना जोडी अजिबात चालव नाही असं आराय मारणं नाही मारणं. हा पहिल्याच सांगतेस कोण आहे बाई समजाड दिले.
आणि तू बी तू बी टिलक ना माईक नको बात करू म्हणतं. वशी तू चेअरमन तुला घर ना मला नको शिकाडू बरं का तू. हा उलटीन त्याला पैसा दिस ना तू अं, गपला करा ते करा नाको वरती ते आमने शिकाड ना तू तुला आय मरी माय खाय तुले बडवाले. हा तू बी पैसा खायला होती ना, मला चांगलं माहिती आहे तू पैसा खायला होती त्यांना पाहिजे म्हणून तू इथला बोली राही ना. हम्म, इथली त्यांनी बाजूली राही ना मरे माय खायचं तू. हा तू पैसा कसं काय दिला ते सांग पहिले.
तू आई विचारणारी तू कोण पण म्हणत, तू कोणची काय संबंध तू ना म्हणा तुला काय सांगू मी का बदी जात कसा दी जात. हा वावरवाला ना वावर त्यानं सात बारा उतरा बस त्याला सांगतो मी. तू कोणची हा तू कोणची म्हणतो हिशोब मागणारी. अय तात्या भाऊ आई सोंगणाल का त्यांना येणार तू रे. हा डांगणे डांगणे तुम्ही बाई आराय माराणी आटी
मी आहे ना बोळा झापटा दिसू ना बळा तुम्ही. हा तू ढंग ढंग नेमन भाषा वापर बरं का तू, नाही तुला दोन कानपडा दिसू ना तुला म्हणा बत्तीची बाहेर काढलं म्हणतं.
काय तू आणि मानी बत्तीची बाहेर काढशी. <laughs> जाय रे ऐ, जाय तुला जसं उपाडणं होई ना उपाडले होय ताय तुला काय जे होई ते करले होय नाही देणार ताय. हा दिलात मी पैसा तुला पोऱ्याले. अरे तुम्ही बाई ना तुला पोऱ्या तुला आत्मानी रे ताबा माने तू काय मला शिकाड राहणार. हम्म जत म्हणाल तू त्याला सही दिली होती का कागदवर कागदवर सही दिली दी सात बारा उतरा बितरा बाटा त्यांनाकडे दिली मग हं आमना काय काम शे आमले कागद लेणं देणं शे आमले मग तुला पोरे येऊ का तुला बाबा येऊ आमले काय त्यांना घेणं देणं शे. हा तुला कागद तुला आमना दाडशे म्हणून आम्ही पैसा देत ना काय मी गासोडा भरील त्यांनाकडे द्यायला तू.
हा पण प्रत्यक्ष माणूस समोर नसताना पैसा कस काय देतात म्हणतो तू? कस काय पैसा दितात? हा अरे मालिक बी माहितीचे मी काय अडाणी बाई नाही म्हणतो बरं का. हम्म ग्रामपंचायती सदस्य राहायचो केले मी पाच वर्ष. तुम्हाला नको शिकाडू कोणत्या गोष्टी कवा होतीस आणि कशा होतीस. कागद कागद म्हण राहा तू, कागदवर सही करणारा बी समोर लागस. आणि सोसायटीने भाषा नको करू, सोसायटीने बी मेंबर राहायचो केले छे मी. हम्म मला बी माहिती आहे सोसायटीना नियम, समोर स्वतः माणूस राहायशिवाय आणि तिने सही करायशिवाय पैसा देतच नाही कोण सोसायटीना, आजार असते. हा आणि इथं दहा लाख रुपये दहा लाख रुपये देवाण करता बटा सोसायटी मेंबर सदस्य सह्या लागत. दगाड तो कागद कधी त्या सह्या? हं? दगाड बरं.
अं, न- न- ते ते सोसायटीनं का कागदपत्र सोसायटीनं मेंबर शिवाय कोणले दाखवतात नाही आम्ही. हा आणि तू कडे कोणी एवढी कलेक्टर वाहिनी तू काय दाखवतो मी कलेक्टरला तेव्हा दाखवतो मी. हा तू एवढा शान नको करू दे मा.
तू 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 काय करा ना, कशी बोलती बनवी की म्हणता आते. हा आते कशी बोलती बनवी की नाही तुला पाटाच पाडाच आम्ही. हम्म, तुला पाटाच पाडसूच म्हणतो मी आते. तू गया तू आते. हां तुझ्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट करतच मी, नको टेन्शन घेऊ तू. हां तूच सामेल छे मा बटा मला माहिती ना.
नाही काय शिलगाव ये ना तोंडे काय लागू नको, जे काय करणार ना पोलिसच म्हणतो आपण. चल बाई ना बळवा ना गणवी के साला. हां बाई ना प्रेम मत सांगेन आता माणूस पहिले की व्यवस्थित सांग रे नेमकं काय होय ना काही नाही. अहो सांगेन रे ना बरं येईल दाखवतो आपण पोलिसेस मध्ये दाखवत पोलिसेस ना हातमध्ये निवायचं लावू.
हा वय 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 केस कर दे वय मन नावनी केस कर दे वय. बाई ना अशा गणकच केस सॉल्व करायला मी आणि तू काय कर आम्हाला वय वय केस कर दे वय मन नावनी वय.
हा ना वजी दांड मातेल तर काय राहणार तू. हा थांब तू तुला दांडपणात जिरावस मी. तुला काय वाटी घे म्हणतं तुला पंगा वाघ काय सांगे पडेल नव्हता ना, चांगला चांगला ना गाम जिरायले मी. तू काय शे म्हणतं चीज. हा थांब ना तू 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 तर गया रे बापू. नाही पोलीसच ना आत नाही पण तुला अशा नेमन निवाडसू मी. हम्म तुला हारसे पाहिजे नाही मुख्य कर द्या ना तू बन नाव बोलीस नाव बदलाय ठीस म्हणतो म्हणाला बरं का.
अक्का ये ना तोंडेल नको लागू, तुला काय सांगितलं मी चालतो फक्त. हम्म मला मी तो पोलीस पाटील बिन सरपंच ले बटे ना बटे मिटिंगत बसाडच मी आणि दगड ना नाव ना नाटके न्याय ना बळात नाही मागे बेती सकू बहिणा तर पहिला खैल्यात बळवानी. हां बाई ती नावावर कर्ज काढली तर बिचारीनं काही नाही, कोणी वारसदार नाही काही नाही, कोणी बोलणार नव्हतं. ती गार कशी ती कोट जिराय की. हां आंटे आंटे मी काय जिराव दिसू काय याले याला तर चांगला लंबा घालसू मी आता.
तू सांगितले येणार मी रे आणि बडबड नक करू आणि रिकाम गाव गोया नक करू म्हणतं. तुन गाव जाय तुन गाव माराय मारत बट वय जाय शिला गाडी निघतून बाई ना बडवा तुम्ही बडवानी.
खूप बडान बुडा करा का मरे माय खाय तुला किडा पडतील रे नीच किडा पडतील म्हणतं कुठे फिरशी एवढं पाप लाज वाटू दे ना. हा मायबापने जन्मले घाला आणि असा हा पितर पैदा होय ना तू तुला आय मरे माय खाय तुला नीच गाणाले.
आता बे कितला राव सांगी राहणं बिन माणूस काय खरं नाही तू बी आ शेण मा दगड फेकचे तर शेण तोंडवर आपला जोडी ना का त्यांना उडी बाई आता नाशिले झाला त्यांना काय पडशी लागत. चाल तू नाही तर पोलीस स्टेशन बनवू जाई ना तो पोलीस पाटील कथा गाव मा चालणार जाको. हां चाल तू चाल.
बाई ना का हो सरपंच या घर या लवकर. बाई ना बडा लोचा कर देतो साला तुम्ही डोकाला ताणू घ्या या लवकर घर या. काय वेगळे हो काय एवढा संताप करा तुम्ही. पैसा का तुम्ही घर या बरं का मन पहिले ना डोकं खराब होईल जायची तुम्ही घर या बरं पहिले. बरं उन उन चला उन.
आम्ही आईच गोटणी वाटतं की ना तू ते सखूबाई ना टाइमला तेच होय ना ती सखूबाईला सांगू मी तू चाल पोलीस स्टेशनमा. पण ती बहीण बी कोठे काय म्हणे ऐके मग ती बहीण म्हणे म्हणा घर कोण दाखणार नाही काय नाही बो जाऊ दे फुकाव ह्या कोर्ट कचेरीना काय काय चांगला राहत नाही आणि ते ते ती बहिणी वेगळे मोडले तर काटो. अबळ ना पापना गडाबरी झाला होता माझ्या फक्त ना अशा ना अशा माणूस पाहिजे होता. नाही ना काटा काढू आपण टेन्शन नको बरं का तात्या, पण तू मागे हटू नको. अहो पाटील मनाकडे काय राहिले म्हणता ते मागे हटाले सांगा ना तुम्ही. हां बहिणा बटाचा चालत चाल ना की वावर देखो इकता नाही राही ना कर्ज देखो काढता नाही राही ना. हां आणि बहिणा बळवामुळे बडा डोकाला ताणवी झाले माहिती आहे का म्हणा बहीण ना एमा बी डोकाला ताणवी घ्या आणि आता परत म्हणा एमा बी डोकाला ताणवी घ्या. म्हणा तर ठीक आहे हो बहीण मला माहिती आहे का बहीण ना नातू हॉस्पिटलમાં ॲडमिट आहे. हां तसा दाखा ना का आता दाखा ना त्या बचत घटना नाही अरे नोटीस नोटीस राहण्यात मग नाही नाही याला सोडणार नाही आहे आणि एकच बिकरीन मिटाळाकड्या पण पेक्कर पैसे जायला मी गाईतला पैसे जायला म्हणतं. नाही नाही ते दबडा निस्ता टाकसो भाऊ मी टेन्शन नकलो टाइम बनवतो दहा लाख रुपये आणि गरज पडाव नाही तुला भाऊजा यासना नावावर टाकसो मी ते नको टेन्शन लिहू पण तू मागे हटू नको म्हटलं. हां कसं आहे म्हणजे पुरं करा ना मग कुदनं ना तर पुरंच करा ना असं.
नाही पुरच करत रे दादा. हां त्याला आई मरी माय खाय त्याला बोला ना अक्कल तरी शे का त्या बळवाले. हां अरे मला लाज वाटायला पाहिजे नाही. हां गरीब दुनियाना पैसा खास म्हणता बळवा, ह्याला लाज वाटस का? हां मग
तेच नाव बिन गरीब दुनियाना पैसा काय यांनी कोणा सोडेल नाहीत म्हणतं, इथला बडवा आहे. आणि बहिणा कावाड कष्ट करीस आणि माणूस पैसा कमावाला नाव बडवा, हा बडवा त्याचा जावेस ना सोसायट्या काढल्यास. मग दहा दहा बारा बारा हजार रुपयाचा सोसायट्या अशाच काढल्या जाऊ. आणि जर आपण सोसायटी काढायला गो का चार हजार दे पाच हजार दे आता करत जाऊ बडवा. मग तुम्ही काहीच टेन्शन लिहू नका. चला आत्ते चालतच का आत्ते लगेच चला, मग लगेच कंप्लीट कर टाकूत आणि लगेच पुढला कार्यवाहीला सुरुवात होईल.
चालणार भाऊ, उलट चांगलं होई जाई. मला बी टाईम नाही जे म्हणतं, म्हणा बी नातू हॉस्पिटल ॲडमिट येणार.
नाही नाही पाटील मला काहीच वाटत नाही, मला असं वाटतं ना केस बी करू नका तुम्ही, काहीच होणार नाही. केस नोंदून घेऊ आम्ही आणि जाऊ तिथं, सगळं बरोबर कागदोपत्री सगळं व्यवस्थित दिसतंय मला. धडधडीत या तात्या साहेबांनी सही देऊन टाकलेली आहे, मग त्याच्यावर सही आहे चांगलं आहे बघा, डॉक्युमेंट्स मला बघायला गेलं तर त्याच्यावर सही आहे, त्याच्यानंतर ॲप्रुव्हलची डेट आहे, असं सगळं व्यवस्थित पद्धतशीर मी केलं म्हटलं, कायदेशीररित्या केलं आहे सगळं त्यांनी. हां आता याच्यात काय करू शकतो आपण सांगा तुम्ही, तुम्ही सांगा मला काय करायला पाहिजे. अहो साहेब असं कसं काय म्हणू शकता तुम्ही काही नाही करू शकत आपण? हां आता एवढे मोठे मोठे फ्रॉड होता ते बी कागदोपत्री व्यवस्थित करता, पण ते फ्रॉड फ्रॉडच राहता ना शेवट, ते स्कॅममध्येच गणले जाता ना. हां अहो गंडू राहिले ते धडधडीत गंडू राहिले. आता या माणसाची जर डुप्लिकेट सही करून दिली असेल त्याच्या पुराने, मग काय करायचं आता? उद्या उठून तर मग माझ्या नावाची बी प्रॉपर्टी कोणी बी त्याच्या नावावर करून घेईल, आज थोडी चालणार आहे बरं. हां अहो तुम्ही काहीतरी मदत करायला पाहिजे आम्हाला, माहिती आहे का? नाही नाही मी कुठं नाही म्हणतोय, मी तर होच म्हणतोय ना, मग मी तर उलट सांगतोय की नोंदून घ्या कंप्लेंट वगैरे, पण काही फायदा होणार नाही असं म्हणतोय. उद्या उठून परत तुम्ही मला म्हणायचं नाही की मग कंप्लेंट नोंदली आणि काही फायदा झाला नाही, फाईल कसं काय क्लोज होऊन गेली असं. फाईल कशी आहे आता शेवट तुम्हाला बी माहिती आहे, हे पोलीस आणि कोर्ट कचेरीच्या ह्याच्यात कसं राहतं, ओलं लाकूड बी जडतं आणि कोरडं बी जडतं, हां असं राहतं. त्याच्यामुळे सांगितलं, बाकी काही नाही. तुम्हाला जर कंप्लेंट नोंदायची असेल तर नोंदून घ्या, काय प्रॉब्लेम नाही.
नाही तुम्ही कंप्लेंट तर नोंद तर होणार ना साहेब, मग आमनाकडे भरपूर ऑप्शन शेतच म्हणतं. हां काही नाही, मग आमना बी वकील मित्र शेतच, त्याच्याकडे जायचं ना, आम्ही बरोबर रिसर नोटेल लेसूत, मग तुम्ही बरोबर कंप्लेंट नोंदशात. तर बरोबर नोंदशात म्हणतो तुम्ही.
अ बाई तुम्ही काय पोलिसांना धमकी देऊ राहिली का? नाही धमकी देऊ राहिली का म्हटलं? एक काम करा, जा न्यायालयात जा, तुम्हाला जिथं जायचं तिथं जा, काय घेत नाही मी कंप्लेंट तुमची, जा. हा साहेब त्यांची परिस्थिती समजून घ्या बिचाऱ्यांची, याच्या आधी बी तुम्हाला आम्ही कंप्लेंट करायला आलो होतो ना, मग समजून घेत जा थोडंफार काहीतरी यार. तुम्ही पण असे करता, अहो तुम्ही तुम तुमच्याकडे असे नाही येतं लोक, तुम्ही असे दूध करून लावता, हे बरोबर नाही बरं का? अहो मग मी कुठं नाही म्हणतोय पाटील, हां तुम्हीच ना समक्ष, मी सांगतोय फक्त समजून, मला काय करायचंय? गे रे ए गंगाराम यांची कंप्लेंट लिहून घे रे, जा तिकडे कंप्लेंट लिहा, जा बरं इथून, मा डोकं खा आता मी लय ते पहिले माझ्याकडे भरपूर केस पेंडिंग आहे.
मी काय म्हणतो पाटील दादा, चला तडे चला आणि केस नोंदली होत येणार जोडे काय डोक्याला ताण नाही द्यावा, जाऊ दे शिल्का आता.
लय अवघड बाई म्हटलं, अरे बापरे. काय टेन्शन लिहू नको, कंप्लेंट करेल आपण, त्यातलं मायक आली नाही ना ते कंप्लेंटवर काम करणं पडी, काय टेन्शन लिहा नाही तो बरोबर करतील त्या. नाही पण ते चॅप्टर केसवर काही होई का, काय वाटेच का तुला ते चॅप्टर केसवर काय करतील ते असं? नाही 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 ते पहिले अर्ज देणार पडस, अर्ज दिले आपण आता त्याबरोबर सकाळी उठे ना कंप्लेंट नोंदतीन, हा नाही नोंदती ना मिशन आटे मग. हां चल चल मी येस तो दादा पण वार मग दांगड कुठे जाणे म्हणे काय काय माहिती, हां ते सॉल्व करणं पडी मला. चल येस मी. हां.
नाही आता काय करा ना म्हणतं हं? हा भाऊ ना बी वावरवर कर्ज बी नाही काढता येणार ना, वावर तर एकटा यावा नाही जोपर्यंत बोजा भरत नाही तोपर्यंत. काय आता पर्याय काय शे आता टगू आता एकच पर्याय शे, आपलाच वावर एक न पडे दुसरं काय. हं?
नाही हो नाही हो अण्णा असं नका करा हो, मनापुढे चालू तुमनं तुमनं वावर एक पडी नाही आले नाही पटरा बरं का. तुम्ही टेन्शन नका ना हो, मी काही ना काही करत, मी स्वतःला गांठी दिसू लागले आज, पण मी ना तुम्हाला वावर एक देवानी.
आता काहीच पर्याय नाही भो, वावर इकणंच पडी. हो बरं का टोकू, काहीच पर्याय नाही. कितला दिन शेतात आपल्याकडे, दोन दिन तर चालणार घ्या, तिसरा दिन उगी घ्या. हा ते वावर तर इका नाही, पैसा कसं नानशात पोऱ्या नातून राम ना हॉस्पिटल ॲडमिट तडे पैसा देणार पडतील. हं? बाई बचल कुचल त्या दोन अडीच लाख रुपये जात त्या हॉस्पिटलमध्ये चालणार घ्यात. काय राही ना ते, काहीच नाही आते. दोघं जाते वावर इकी देऊत, ज्या पैसा येतील त्या बचत गटमा भर देऊत, बाकी ना उरेल पैसा दगूत मग जे होईल ते झालं. हा नाही दुसरा काही पर्याय नाही तर करा ना का मग दुसरं काहीतरी दकून ना. नाही हो वावर नाही हो बिन वावर बिवर नाही का हो मी. हां ते जीवले जात आमचे, दुसरं काय शे जगू जाते काय वास काय नाही. हं? तो उपरवाला वर्षी आते बटा ते नाव सोडूत मग.
चॅप्टर केस तर केली मी, पण मला ती बाईवर डाऊट येतो बरं का. हां ती बाईला शहाणी दिसते मला, ती काहीतरी करेल, त्यामुळे तुम्ही सावधान राहा.
हा <laughs> नक्की आणून बाई ती आला नाही बाई काय करी हो. हा <laughs> बे, तुम्ही चांगला इन्स्पेक्टर मानजे तुम्ही बी घाबरी घ्या असं. <laughs> दगो दगो जाऊ द्या. हम्म.
नाही अडाणी नका समजा बरं का तिला. हां ती चांगलीच वचकवाली दिसते मला. चांगली फिरेल हिरेल बाई दिसते ती, तुम्हाला दिसायला अडाणी दिसत असेल पण मला आता वाटलं बुवा. हां बघा मग तुम्ही जपून राहा, माझं काय. हां मी तुमचं जेवढं माझ्याकडनं होत असेल तेवढं करेल प्रयत्न, पण डोक्याचं वर जर पाणी जायला लागलं तर मी बी हात सोडून देईल बरं का, पहिले सांगतो.
नाही नाही बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे बी साहेब, बरोबर आहे. हां नाही हो अं, सरपंच दादा खरंच म्हणून राहत बरं का त्या. हां, सकाळी बी ती म्हणे अशी उतारी होती बाप बटा कानून कायदा माहिती वाटतं. हां माले म्हणे डायरेक्ट सांगे माले म्हणे सही कस काय ती अं, म्हणजे तू सहीवर कस काय पैसा देतात म्हणे. म्हणतो हो म्हणा बाप, म्हणतो कस काय देतात आणि काय तुला काय लेन देणं, म्हणजे मला बट्ट माहिती आहे म्हणे. हां हे भाऊ तिने अशी उतारी ना नका विचारा तुम्ही बट्टा दिले म्हणजे मेंबर बिंबर बट्टा बट्ट माहिती दिले, हे नका विचारा, इथलं मला माहिती नाही इथलं तिला माहिती म्हणतो. हा का हा काय नाही काय नाही. चांगला चांगला ना पाटा पट्टा गेला आपण ती काय चीज आहे हो मग. पण आई बरं कर साहेब तुम्ही चॅप्टर केस नोंदली ती मेन एफ आय आर नाही दर्ज करा बा आई बरं आहे. हां हां हां
नाही हा ते ठीक आहे, पण मी काय म्हणतोय, काय बोलून बोलूनच पोट भरणार आहे की काय म्हणतो माझा, थोडा खिसा बिसा गरम करा ना. हां
अरे <laughs> यादच पड गई का. हा, नाही हो नाही मग तुमले नाराज करसो का मी. हम्म. उनु उनु दोन मिनिटं थांबा हा उनु.